जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय, जय जय श्रीराम. आज आपल्याकडे एक ताई आणि एक दादा आलेले आहेत. आज वसई विजयोत्सवचा 287वा दिवस आहे. आज पोर्चुगीज लोकांना नरवीर चिमाजी अप्पांनी पळवून 287 इयर्स कंप्लीट झालेले आहेत. तर त्यानिमित्ताने सकाळी वसई विजयोत्सवाच्या रॅलीमध्ये गेलो तेव्हा या दादांचा फोन आला, बोलले आम्ही दिव्यावरून बोलतोय, तर आम्हाला तुमच्याकडे यायचं आहे. मी बापरे, दिव्यावरून येतं म्हणजे हे 12 नंतरच येतील. म्हणजे ठीक आहे, तोपर्यंत माझी रॅली पण संपेल, या तुम्ही. तर वसई दिवा ट्रेन पण लेट होती, तर हे जवळजवळ आता 2-2:30च्या सुमारास आलेले. आता बघा तुम्हाला दाखवतो, 3 वाजलेत बघा. हां, तर आता जस्ट ताईंचा उपचार केलेला आहे, तर जाणून घेऊया ताईंना काय त्रास होता आणि आता उपचारानंतर त्यांना काय फरक आहे. ताई नमस्कार. नमस्कार, तुमचं नाव?
हा नमस्कार. राजश्री गाडीगावकर.
अच्छा, घडीगावकर. तुम्ही कुठून आलेले आहात?
दिव्यावरून.
दिव्यावरून आले. आणि ॲक्च्युली राहायला कुठे असता तुम्ही? इकडेच राहता, फक्त दादा गावी असतात.
हां. हो.
ओके, ठीक आहे. मग तुम्हाला काय त्रास होता आणि कधीपासून होता त्याची माहिती द्या.
आता गुडघ्याचा त्रास होता आणि
हां, गुडघ्याचा त्रास किती वर्षापासून, किती किती महिन्यापासून? काय बरेच दिवस म्हणजे 2-3 वर्ष झाले?
ते बरेच दिवस झाले. हा, 2 वर्ष झाली.
2-4 वर्ष आले. हा, 2-4.
2-4 वर्ष झाले गुडघ्याचा त्रास होता.
हां हां.
आणि आता हल्ली काय नवीन त्रास सुरू झाला?
हल्ली हा एक पायाचा एक साईड पूर्ण दुखते.
हां,
कमरेपासून.
एक महिना आला.
1 महिना झाला. मग त्याच्यासाठी तुम्ही कुठे काय डॉक्टरांकडे वगैरे काय गेलेले का? कुठे उपचार केलं का?
होय हो, गेले.
हो हो.
हां, मग ते त्यांनी काय सांगितलं?
ते गोळ्या दिल्या, इंजेक्शन
त्याने
आणि एक्सरे का MRI काढायला सांगितलं ना?
दिली.
एक्सरे काढला
हां
MR करा.
आणि हे मणका दबला म्हणून सांगितला आणि नस दबली आहे.
हां, नस दबली असं सांगितलं.
हां, मग MR करायला सांगितलं.
हां, मग त्याच्यासाठी उपचार काय सांगितलं? ओके, ते उपचार नाही झालं, त्याच्यामध्ये फक्त कळेल की कुठच्या मणक्यामध्ये नस दबते करून, ते उपचार नाही आहे, त्याच्यानंतर उपचार सुरू होईल.
हां हां हां.
एनिवेज, तर आता ह्याच्यासाठी तुम्ही जो उपचार केला सध्या, तर गोळ्या औषधाने तुम्हाला कितपत फरक पडला?
त्यांच्या त्या डॉक्टरांच्या तर काय नाही फरक अजून.
हां हां, काय फरक अजून नाही.
नाही.
अच्छा, ठीक आहे. मग इथला पत्ता तुम्हाला कसा मिळाला?
हां. इथं आमच्या बाजूवाल्यांनी घेतला.
हां, त्यांनी तुम्हाला इथला पत्ता दिला. बरं, तर समजा तुम्ही जेव्हा आलेले तेव्हा तुम्हाला समजा 100% त्रास होता, आता इलाज केल्यानंतर तुम्हाला किती टक्के आराम वाटतंय?
हो हो, मग जरा फरक पडला मला.
तरी पण रुपयामध्ये किती आराम वाटतंय?
रुपयामध्ये आता <laughs> नाही नाही, नाही फरक पडला मला आता.
नाही नाही, सांगा ना, जे आहे ते खरं सांगायचं. हां, पहिलं मांडी घालायला व्हायचं नाही, म्हणजे किती टायमापासून तुम्ही मांडी नाही घातली?
मांडी घालायला भेटत नव्हती. हां
जर मांडी घालून दाखवा, मांडी घालून दाखवा. हां, घाला मांडी. म्हणजे असे पाय जवळ वळायचे नाही असे तुमचे. हां, आता मगाशी तुम्ही खाली पण बसवून दाखवलं आणि फक्त एक हात टेकून उठलं, बरोबर?
हां हां हां.
पहिलं खाली बसलं तर किती दोन्ही हात टेकवायला लागायचे उठायला, आता एक हात टेकून उठले की नाही?
हो हो हो.
ओके. आणि अशी मांडी किती दिवसानंतर घातली तुम्ही?
ही नाही, मांडी घालायला भेटत नव्हती. आणि मी पाय सोडूनच जेवत होती, पाय सोडून पण जेवत होती.
तेच विचारतोय, कधीपासून? 2 वर्षापासून, 3 हां, ते कधीपासून? 2 वर्षापासून, 1 वर्षापासून, किती वर्षापासून?
2-4, 4 वर्ष आले.
झाली 2 वर्ष झाली.
4 वर्षापासून तुम्ही पाय सोडून बसत होते आणि आता तुम्ही आज पहिल्यांदा एवढ्या दिवसांनी मांडी घातली, तर कसं वाटतंय ओव्हरऑल?
हां, पाय सोडून. हां.
तुम्ही संतुष्ट आहात? मी तुम्हाला काय औषध दिलं,
काय नाही.
नाही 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 नाही.
काय गोळी दिली, इंजेक्शन दिलं, रिपोर्ट्स तुम्ही दाखवले ते मी बघितले.
हो
ओव्हरऑल उपचाराने तुम्ही संतुष्ट आहात का?
हो.
होय.
बरेचसे लोक असतील ज्यांना असं शारीरिक व्याधी असतील, तर त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश आहे? त्यांच्यासाठी तुम्ही काय बोलणार? त्यांनी इकडे यावं की नाही यावं?
हां, हो, यावं यावं.
यावं यावं,
यावं.
हां.
अगत्य यावं आणि उपचार करून
हां,
आम्ही त्यांना
चांगले होऊन जावं.
आणि दादांना खास गावावरून आले, दादांकडून थोडी माहिती घ्या.
हा, चांगला
दादा, तुम्ही आता उपचार बघितला, सगळं तुमच्या नजरेसमोर झालं, तर ताईमध्ये तुम्हाला काय फरक दिसला?
होय. फरक दिसला.
म्हणजे किती फरक दिसला तुम्हाला?
आता ही मांडी घालायला म्हणजे मांडी घालून ती जेवतच कधी नव्हती.
हा, पाय लांब सोडून बसायचे.
हा, पाय लांब सोडून बसायची आणि त्यामुळं मांडी घालून जेवायला, त्यामुळं कुठे कार्यक्रमाला सुद्धा जायची नाही.
हा. जायचे नाही, कारण लाज वाटायची, कारण सगळे खाली बसून जेवायचे, आपण नाही जेवत, बरोबर दिसत नाही.
हा, होय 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 होय
हा, मग आता तुम्हाला ओव्हरऑल तुम्ही उपचाराने संतुष्ट आहात का?
होय होय.
लोकांसाठी तुमचा काय संदेश आहे? ज्यांच्या शरीरात व्याधी असेल, दुखत असेल, त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश आहे?
असेल त्यांनी इथे यावं आणि उपचार करून चांगले होऊन जायचं.
क्या बात आहे, thank you very much.
हा.
आणि साहेबांची कुळदेवी पण सातेरी आणि आमची पण कुळदेवी सातेरी आहे, त्यामुळे आम्ही बंधूच झालो, <laughs> भाऊच झालो.
होय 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 होय.
ठीक आहे, चला, जय श्रीराम, धन्यवाद, धन्यवाद.